शांते, आजचं कसं काय मग? काल बाया सांगितल्या निंदाले, तर आज जातं काय मग बायाले घेऊन वावरात?
नाही हो, राहू द्या ना. आता जमते काय वावरात निंदन? रात्री किती दडाक्याचं पाणी आलं माहित आहे ना तुम्हाला? आणि आपल्या वावरात तर थोडंसंच पाणी येईन तर हित पाय फसते, त्याच्यानं राहू द्या.
घेऊन जाणं आता बाया भेटल्या तर, मग अजून इकडे तिकडे भटकून जाईन, भेटणार नाही, मग अजून घुमा लागन बायाच्या मांग. त्याच्यानं म्हणून राहिलो, भेटल्या बाया तर घेऊन जाय, निंजो आरामात जेवढं होईन तेवढं.
राहू द्या ना हो, राहू द्या ना, वावरात पाय फसते. बायाले घेऊन जाईन पण दिवसभर काम नाही निघणार, काम नाही निघणार ना, तिथच्या तिथं तिथच्या तिथं व्हावं लागन. दिवसभर बिगार भरल्यासारखं काम करणं आणि घरी येणं आहे, त्याच्यानं राहू द्या. बिनफालतू रोज गेल्यापेक्षा दोन दिवस थांबून जा.
पाय मग तुझ्या मतानं, आणखी इकडे तिकडे बाया लागन तर भेटणार नाही मग.
नाही हो, इकडे तिकडे कायले जाऊ देईन. आ उघाड झाली म्हणजे आपल्याच वावरात घेऊन जाऊ.
अन हे म्हणत होती ना तू, आपल्या वावरात निंदून झाल्यावर रुपाच्या वावरात जा लागन, तर तिले सांगून दे ना मग रुपाले, आज काही नेत नाही म्हणा मी बाया माया वावरात, माया वावरात काही जमत नाही असं सांग तिले. ते नेत असन तर तिले नेऊ दे मग बाया. बिनफालतू मजुरायचा रोज नको पाडू, सांगून दे रुपाले फोन करून.
बरं ठीक आहे ना, सांगतो मी रुपाले फोन लावून, ते घेऊन जाईन तर नेऊ देतो मग तिले, तिच्या झाल्यावर मग आपल्या वावरात लावून देऊ.
हो तेच म्हटलं, बिनफालतू मजुरायचा रोज नाही पाडा लागत, सांगून द्या लागते पटकन.
बरं ठीक आहे ना, लावतो मी रुपाले फोन लावतो आणि बोलतो तिच्या संग. नेईन तर ठीक आहे, नाही तर मग सांगून देईन यायले मजुरायले आज काही जमत नाही म्हणून.
बरं बरं ठीक आहे, मग सांगून दे. बरं येतो मग मी वावरातून चक्कर टाकून.
बरं या मग, आणि सांगा मग पाय फसते का नाही फसत.
हो येतो ना आता, तेच पावाले चाललो मी.
हॅलो, हो शांता मावशी बोला. अहो रुपा, हे म्हणून राहिली मी, आज बाया काही लावत नाही माया वावरात, रात्री चांगलं दड्याकाचं पाणी आलं तर पाय फसते, तर आज निंदन काही जमणार नाही, तर नेत असन तर घेऊन जा ना बाया. आ जमते का त्या वावरात? नाही ना शांता मावशी, माया वावरात नाही जमत. तुम्हाला तर माहित आहे माया वावर कसं आहे. आ तुमच्या वावरापेक्षा तर माया वावरात जास्त पाणी थांबते, माया वावरात बी नाही जमणार. हा काय मग काय करतो, सांगून द्यायचं का यायले? हा आज काही जमत नाही बा, तुम्हाला कुठं जात असन तर चालले जा म्हणा. हो मावशी, सांगून द्या लागन ना, कायले बसून ठेवा नाही आपल्या भरोशावर, त्याले कुणीकडला हो का येईन तर तिकडे चालले जाईन. हो नाही तर मग मंदाच घेऊन जाईन, मिरची लावणं जमते अशा पाण्यात. हो मंदाताईच्या इकडे चालले जाईन सगळ्या जणी, मिरचीचं रोप लावायचंच आहे तर मंदाताईच्या वावरात पाठवून देऊ मग सगळेले. हो तसं कर मग, सगळ्याच्या मोबाईलवर मेसेज टाकून दे आणि मंदाले सांगून दे घेऊन जाय म्हणा बाया आजच्या दिवस. बरं बरं ठीक आहे ना मावशी, सांगतो मग मी. बरं ठीक आहे, ठेवतो मग फोन. हो हो.
काय झालं रुपा, काय म्हणते शांताबाई? काही नाही आहे, काल बाया सांगितल्या होत्या शांता मावशी ना निंदाले. रात्री चांगलं पाणी आलं तर जमत नाही ना, चिबड चाबड होते, बरोबर निंदणं काही होत नाही आणि तिथच्या तिथं तिथच्या तिथं व्हावं लागते. आणि दिवसभर बी किती निंदन, पाय दुखून जाते, पायावर बसणं होते का एकदा. त्याच्यानं नाही म्हणते मी काही नेत नाही आज बाया, तुले न्यायचं असन तर तू घेऊन जाय म्हणते, तुझ्या वावरात वागत असन तर. पण आता माया वावरात बी नाही वागत ना, तसंच आहे, माया वावरात बी पाणी थांबते. हा काय, तर राहू द्या मग, 2 दिवसानं लाव जा मग बाया. हो तसंच करा लागन, तर मंदाताईच्या वावरात पाठवून देतो मग, मिरची लावणं जमते. हो मिरची तर मस्त जमते हो, एक नंबर, मिरचीला पाणीच पाहिजे. हो तर मंदाताईच्या घरी जातो आणि सांगून देतो मंदाताईले, आणि यायले मेसेज टाकून द्या लागन आज जा नाही लागत म्हणून शांता मावशीच्या वावरात. तसं कर मग. बस मग आई, तू येतो मी मंदाताईच्या घरून लवकर. अव पवनच्या घरी जायचं होतं मले, जाऊन येऊ काय त्याच्या घरून? जातो, जावाच्या पहिले भेट घेऊन घेतो त्याच्या संग, घरी आहे का गेला कामाले तर माहित बी नाही, सांगितलंय नाही त्यानं. जाऊन पाय नाही, जाय भेट घेऊन घे. हो तेच म्हटलं, जावाच्या पहिले भेटून घेतो मग कायले भेट होते. बरं ये मग तू पवनच्या घरून, मी येतो मंदाताईच्या घरून, लवकर जातो ना लवकर येतो. बरं बरं ये मग. पवन, अ पवन, पवन.
या ना मामीजी.
बाई राधा, पवन कुठे गेला, घरी नाही आहे काय?
नाही, घरी नाही आहे ते, सकाळून गेले कामाले, 9 वाजताच गेले ते, येईन दुपारी 3 वाजता.
हा काय, मला माहित नाही तो आज कामाला जाते म्हणून, नाही तर मगानी चालली असती मी त्याला भेटाले.
हा काय?
हो जावाच्या पहिले भेट घेतो म्हणत होती, लवकरच चाललं गेला. रात्री सांगितलं बी नाही त्यानं उद्या लवकर जातो म्हणून कामाले. मला माहित राहिलं असतं तर मगानी चालली असती मी.
त्याले असं वाटलं तुम्ही दुपारून जाऊन राहिले, त्याच्यानं लवकर गेले ते. येतो म्हणे मी 3 वाजेपर्यंत, मग आई संग भेट होते म्हणे, जाईन म्हणे आई 5 वाजता, असे म्हणून राहिले होते ते.
हा काय, लवकर जाणार होती मी 10 वाजता, पण आता जाईन आरामात 11-12 वाजेपर्यंत. घरीच आहे ना रुपा आज, आज काही जात नाही वावरात.
हा काय, बसा ना. मामाजी नाही आले?
नाही ते नाही आले, घरीच बसले ते, टीव्ही पाहून राहिले.
हा काय, जेवण झालं का मामीजी?
नाही हो बाई, वाचत आहे ना जेवण, आता करन थोड्या वेळानं.
माय जेवण व्हायचंच आहे म्हणते, आणि माया घरी तर स्वयंपाक बनवायचाच आहे. आता हे म्हणत होते 3 वाजेपर्यंत येतो, तर म्हटलं आरामात स्वयंपाक बनवन 12-1 वाजता.
अन आता यायले जेवण करा असं नाही म्हटलं तर अजून म्हणन, पाय बा जेवण करायला म्हटलंय नाही मले. पवनच्या घरापर्यंत गेले तर राधानं विचारलंच नाही, अजून सांगत जाईन. जाऊ दे ना, विचारून घेतो मजाक मजाक, हाव म्हणते का नाही म्हणते तर. मामीजी इथंच जेवण करा ना मग, आता आल्या तर इथंच करून घ्या.
बरं ठीक आहे ना, इथंच करन मग मी.
अमाय इथंच करन म्हणते, आता काय करू गड्या वेळेवर. रात्रीचं तर काही आहे नाही, रुपाताईच्या घरी जेवण होतं तर रात्री काही बनवलंही नाही. काल सकाळचं आहे मग आलू वांग्याची भाजी भात अन पोळ्या, थेट देऊ काय गरम करून देऊन देतो, काय माहीत पडते गरम करून दिल्यावर. मामीजी धुवा ना मग हात गीतं धुवा, तोपर्यंत मी ताटं वाढतो.
बरं बरं, हात धुवून येतो, वाढ मग ताट.
हो हो चाल गड्या, आता पटकन इस्त पेटवतो, भाजी भाकर गरम करतो आणि वाढतो ताट. चाल गड्या, पटकन भाजी गरम करतो, पोळ्या गरम करतो आणि देतो ताट वाढून. नाही दिलं जेवाले तर अजून म्हणून घरापर्यंत गेली तर जेवाले नाही विचारलं, जेवाले नाही म्हटलं, काय करणार आता वेळेवर. नाही तर मग अजून म्हणून पाय बा 10-10 वाजून जाते तर हिचा स्वयंपाक बनतच नाही, आरामच करत राहते काय दिवसभर. मलेच दोन गोष्टी ऐका लागन, मग माया पोराले उपाशीच ठेवतं काय आणि स्वयंपाक नाही बनवत काय, मग उपाशी पाठवतं काय. नाही, दोन गोष्टी मलाच ऐका लागन माय लेकीच्या, त्याच्यापेक्षा हेच देऊन देतो ना, काल सकाळचं आहे ते, काही माहीत नाही पडत गरम करून दिल्यावर. झाली भाजी गरम, आता पटकन पोळ्या गरम करतो आणि देतो ताट वाढून.
बाई वाढलं काय ताट?
हो मामीजी वाढलं ना ताट, या बसा जेवण करून घ्या.
पवनले सांगतो मग, आई आली होती म्हणा तुमच्या भेटीले.
हो मामीजी सांगा ना त्याले कामावून आल्यावर.
हो सांगजो, नाही तर मग अजून म्हणून पाय बा आई गावाला गेली पण आली नाही माया घरी, त्याच्यानं आठवणीनं सांगजो त्याले.
हो हो सांगतो ना, तुम्ही फोनही नाही केला सकाळी, थोडंसं विचारलंही नाही घरी आहे का लवकर जाते कामाले म्हणून, नाही तर दुपारून जायला लावलं असतं त्याले कामाले.
मला आता तेवढं माहित नाही ना या लवकर चालला जाईन म्हणून, मी म्हटलं राहते बा 10-11 वाजेपर्यंत घरीच.
त्याचं काय काही खरं नाही राहत, कोणत्या दिवशी सकाळून जाते ना कोणत्या दिवशी दुपारून जाते ह्या पाण्या पावसाच्या ह्यानं.
हा काय, अन तब्येतीवर लक्ष ठेवजो हा, बरोबर वेळेवर औषध घेत जाय, वेळेवर जेवण करत जाय, काळजी घे आता मस्त 2 महिने मस्त कामं करत जाय, मोकळ्या मनानं राहत जाय हा, चांगले फुरतईनं कामं करत जाय, म्हणजे डिलेवरीत तुले तकलीफ नाही जाणार. नाही तर मग एकदम आपण हलक्या हलक्या हातानं कामं करतो हा, एकदम नाजूकानी राहतो तर मग सीझर होते ना, नॉर्मल डिलेवरी नाही होत. त्याच्यानं जेवढे तू कामं करत राहशील, जेवढी तू फ्री राहशील तेवढं तुले तकलीफ नाही जाणार.
नाही नाही मामीजी, मी एकदम हलक्या हातानं गी नाही राहत, म्हणजे एकदम नाजूक नाही राहत, कामं गिमं करतच राहतो ना, सगळे कामं करतो घरचे.
हो, सगळे कामं करायचे, जे जे कामं होते ते ते, फक्त भारी वस्तू घे नको उचलत जाऊ, नाही तर मग सगळे कामं करत जाय. जेवण केल्याबरोबर बसायचं नाही, थोडंसं मस्त घुमायचं. हा, घरासमोर तर आहे तेवढी मोठी जागा, हा 10-15 मिनिट मस्त घुमत जाय, तेवढाच व्यायाम होऊन जाते.
घुमतो ना मामीजी, रोज संध्याकाळी घुमतो मी अर्धा तास, तिथच्या तिथं तिथच्या तिथं जेवण झाल्यावर व्यायाम करतो, चालूच आहे, रोजच चालू आहे.
चांगलं आहे ना, चांगलं आहे.
घ्या ना पोळी घ्या ना.
अर्धी दे पोळी, जास्त नको देऊ.
बरं, भात गीत पाहिजे काय? भात पाहिजे असेल तर भात घ्या.
नाही, भात गी नको देऊ, पोळीच दे ना, अर्धी पोळी देऊन दे.
बरं मामीजी, भाजी गिजी घ्या ना.
नाही नाही, भाजी गिजी नाही लागत, हाय ना वाटीत आहे भाजी, एवढीच भाजी होते. तू नाही करत काय जेवण? आ, तूही करून घे जेवण.
माय जेवण झालं मामीजी, तुम्हाला याच्या पहिले जेवण केलं मी.
हा काय झालं नाही जेवण?
हो, तुम्ही आले त्याच्या पहिलेच जेवण झालं आणि मग तुम्ही आले. गोळ्या घ्या लागते, त्याच्यानं वेळेवर जेवण करून घेतो.
नाही तर काय मग, वेळेवरच जेवण करा लागते आणि वेळेवरच गोळ्या घ्या लागते. एक दोन कामं कमी केले तर चालते, पण पहिले जेवणा खावणावर लक्ष देत जाय.
देतो ना मामीजी, जेवणा खावणार लक्ष देतो, वेळेवर जेवण करतो, वेळेवर गोळ्या घेतो. झालंय मामीजी तुमचं जेवण?
हो झालं ना. चल मग राधा, येतो. लय वेळची आली मी तर बसलीच बसली, अजून रुपा म्हणून आई गेली पवनच्या घरी तर तिकडेच पक्की झाली अशी म्हणत असन.
बरं या मग मामीजी.
हो हो, घे मग काळजी. कुठं गेल्या होत्या नंदाबाई इकडे? कुठं नाही हो शांताबाई, पोराच्या घरी गेली होती. येतो म्हटलं त्याला भेटून, तर घरी नाही आहे तो, कामाला गेला, भेट नाही झाली त्याच्या घरी गेली पण. हा काय, काहून त्याला माहित नाही आज तुम्ही जाऊन राहिले म्हणून? माहित आहे, पण त्याला असं वाटलं काही दुपारून जाते बा 2-3 वाजता, त्याच्यानं तो सकाळून गेला कामाला. हा काय, किती वाजता चालले मग? जाईन आता आरामात, 10 वाजता जाणार होते पण आज रुपा घरीच आहे तर जाईन 12-1 वाजता. नाही तर काय मग, घरी जाऊन आराम करणंच आहे. जाता मस्त आरामात, दुपारूनच जाता ना, नाही तर पवनची भेट गीट घेऊन. पाहतो शांताबाई, तसं करा लागन, नाही तर पोराची भेट घेऊनच जा लागन ना, मग काय येणं होते लय दिवस. नाही तर काय मग, आता आलेस तर थांबून जा, 3 वाजता येते म्हणता ना तो कामावरून, तर 3 वाजता भेट घेऊन ये जा, 4 वाजता निघाले तरी जाणं होते आरामात. हो हो, तसंच करतो मग, भेट घेऊनच जा लागन, नाही तर काय मग. ठीक आहे मग नंदाबाई, येतो. हो हो. बापरे आई, एवढा वेळ लागते येवाले? हा बसली आता थोडीशी, बसली गोष्टी करत, जेवण करूनच आली मी पवनच्या घरून. काय बोलता, जेवण करून आली आणि मी वाटच पाहून राहिली. मी म्हटलं तू येशील तेव्हा जेवण करू बा संग, मग त्याच्यानं वाटच पाहून राहिली.
अव आता राधानं जेवायला लावलं तर केलं जेवण, नाही तर काय म्हटलं असतं, पाय बा मामीजीले जेवाले म्हटलं तर जेवण नाही केलं माया घरी असं म्हटलं असतं ना, त्याच्यानं बसली मग जेवण करायला. हा काय झाली मग भेट पवन संग? कुठं व, लवकर गेला तो कामाले, आज 9 वाजताच गेला म्हणते, मला काही माहित नाही तेवढं, त्याच्यानं थांबा लागन आता 3 वाजेपर्यंत, 3 वाजता येईन तो कामावरून. हा काय लवकर गेला नाही? हो त्याला असं वाटलं का मी दुपारून चालली आणि मला असं वाटलं का तो दुपारून जाते कामाले, त्याच्यानं मी लेट गेली त्याला भेटाले. रात्री आला होता तो जेवण कराले तर तेव्हा विचारलंही नाही त्यानं, आणि सकाळी फोन नाही आला त्याचा. सकाळी तर विचारता आई किती वाजता जाते काय जाते, तोही नाही विचारत. गेला तर जाऊ दे ना कामाले, आता हाय ना तू दिवसभर घरीच आहे, थांबतो ना मी तोपर्यंत. हा 3-4 वाजेपर्यंत हाय मी गावातच. काय बोलता, खरंच थांबून राहिली तू 3-4 वाजेपर्यंत? आणि मग आणि तर घाई करत होती, लवकर कर बाई लवकर कर बाई, मले जावाच आहे मले जावाच आहे. जाणार होती पण आता पवन संग भेट नाही झाली, त्याच्यानं थांबतो, न भेटता चालली जाईन मी तर माय मन मग त्याच्यातच राहीन, भेटली नाही माया पोरासंग, भेटली नाही माया पोरासंग, हा इथेच तेच चालू राहीन ना माया मनात, त्याच्यानं थांबूनच जातो, अर्ध अर्ध मन नाही ठेवत मी. बरं भेटूनच जाजो मग. आई साडी पाय ना, आ कोणती ठेवतो साडी? दोन्ही साड्या चांगल्या आहे, मस्त साड्या आहे, अंगाले चिपकून बसते, फुगत नाही ना काही नाही. पाय बरं कोणती साडी ठेवतो तर, आ कोणत्या कलरची साडी घेतं? अव राहू दे ना साड्या न गिड्या, मी काय साडीसाठी आली काय तुझ्या घरी? हा साडी गिडी राहू दे. घे ना आई, आ घे पसंत कर, कोणता कलर नाही आहे तुझ्याजवळ पाय बरं. नाही नाही साडी गिडी नाही पाहिजे मले, मी साडीसाठी नाही आली, मी तुले भेटाले आणि पवनले भेटाले आली होती. साडी नाही पाहिजे मले, साड्या गिड्या राहू दे. घे ना आई, आ मी तुझ्या घरी येतं तर तू मले कपडे घेत, माया पोरीले कपडे घेत, आणि माया घरी आली तर तू म्हणतं साडी नाही पाहिजे. आ घे, घ्यास लागन तुले. बरं देऊन देजो मग तुझ्या मतानं, कोणती देऊन दे, तुले कोणती साडी चांगली वाटते ते ठेवून देजो माया बॅगेत. बरं माया मतानं ठेवून दे. काय म्हणे मग वहिनी? काही नाही, मी गेली आवाज दिला पवन पवन, तर पवन काही आवाज नाही दिला. आता हायच नाही तो घरी तर कोण आवाज देईन. मग घरात गेली तर होती मग ते तुझी वहिनी. हा काय काय म्हणे मग? काही नाही, घरी नाही आहे म्हणे, ते कामाला गेले, 9 वाजता गेले म्हणे, 3 वाजता येईन. मी म्हटलं हा काय. मग म्हणे जेवण केलं काय? मी म्हटलं नाही, जेवण वाहतच आहे, तर या म्हणे जेवण करा. मग ताटवाट वाढलं तिनं, मग जेवण केलं मी. हा काय काय बनवलं होतं स्वयंपाकात? काही नाही हो, आलू वांग्याची भाजी, भात अन पोळ्या. हा काय करून घे ना मग तू जेवण, मी तर आली जेवण करून. हा तू काय वाट पाहता आता, करून घे जेवण, तुला भूक लागली असेल ना. बरं कर मग तू आराम, मी जेवण करून घेतो. हो हो.
बापा बापा, देवा देवा, काय झालं? अचानकच पोट दुखायला लागलं. काय झालं गड्या? आतापर्यंत तर चांगलीच होती. आ बापा, किती झोमून पोट आलं बापा. लय दुखून राहिलं बापा पोट, रुतल्यावानी वाटून राहिलं अंदरून. काय झालं असं गड्या आताच्या आता? सकाळी तर चांगलीच होते आणि आताच्या आता काय झालं? आ, आ, रुपा, अ रुपा, लवकर ये इकडे. का हो नाही, काय झालं? अव माहित नाही ना, अचानकच पोट दुखायला लागलं. लय जोरा जोरात झुमून राहिलं पोट. काय करू ना काय नाही तर. आतापर्यंत चांगलीच होती आणि आता पाहि ना लय असं अंदरून रुतल्यासारखं वाटते. काय बोलतं, पोट दुखून राहिलं? काय जाना काय झालं पोटाले? अव माहित नाही ना, कालही तर चांगलीच होती, सकाळी चांगलीच होती आणि आता पाहि ना आताच्या आता पोट दुखायला लागलं बापा. काय झालं ना काय नाही तर मलाच नाही समजायला येऊन राहिलं का पोट कायच्यानं दुखून राहिलं. नाही तर माझं पोट नाही दुखत ना तसं, कधीच माझं पोट नाही दुखत. दुखन तर दुखन एखाद्या वेळेस, पण असं पोट नाही दुखत ना. हे तर लय असं अंदरून रुतल्यासारखं वाटते आणि भल्ल झोमून राहिलं पोट, लय झोमून झोमून येऊन राहिलं. बरं थांब, मी त्यासाठी निंबू पाणी की बनवून आणतो, मग तुला चांगलं वाटन. बरं आण बरं लवकर. कसं तर कसंच वाटून राहिलं बापा, सहन नाही होऊन राहिलं मायानं. कधीच माय एवढं जोरात पोट नाही दुखत ना, आज तर लयच पोट दुखून राहिलं बापा. आई घे निंबू पाणी पे बरं, थोडंसं चांगलं वाटन मग तुले. बरं आण, पिऊन पाहतो. अहो पण कसं तर कसंच वाटून राहिलं बापा. घे पिऊन घे निंबू पाणी पे आणि लोट बरं थोडीशी. आ लोट थोडीशी, आराम कर. आ बापा, लय पोट झोमून राहिलं. येतो मी संडासातून. काय झालं गड्या अचानक? काय अचानक दुखत असं नाही इथं पोट? भाजी तर जास्त तिखट काही बनवून नाही राहिली मी, रोज जशी बनवतो तशीच बनवून राहिली. आणि रात्री तर काही तिखट विकट खाल्लंच नाही आईनं. अचानक कसं काय दुखायला लागलं आईचं पोट? काही समजून नाही राहिलं मले. काय झालं पण अचानक दुखायला लागलं? जावाच्या वेळेसच आज गावाला जातो म्हणे आणि आता जाऊच नाही देत ना मी. पोट दुखून राहिलं ना, कायला जाऊ दे. आ, आ, बापा, रुपा, लय दुखून राहिलं हो पोट. काय झालं काय माहित, लय दुखून राहिलं. आ, आ, बापा, काय करू काय नाही, थोडासाही आराम नाही आहे. निंबू पाणी पेली तरी बी लय जमून राहिलं. आ, आ. आई लोट ना, आ लोट थोडीशी, झोप बरं, झोप घे, मग तुले बरं वाटत.
बाई रुपा, झोपली काय तुझी आई? चालत नाही का गावाले?
आ, नाही ना व, मग जाऊ थोड्या वेळानं, बरं नाही वाटून राहिलं मले. आ,
काहून काय झालं? काय झालं रुपा तुझ्या मायले? आ काय झालं आताच्या आता? सकाळी तर चांगलीच होती.
माहित नाही ना बाबा काय झालं तर, पोट दुखून राहिलं आईचं, राहू राहू पोट दुखून येऊन राहिलं, झोमून राहिलं आईचं पोट.
पोट झोमून राहिलं कायच्यानं? काही तिखट विकट खाल्लं काय तुझ्या आईनं? हो वा, काही तिखट खाल्लं काय तू ना?
नाही ना व, तिखट खायला खाल्लं मी ना, तुम्ही जे खाऊन राहिले तेच तर खाऊन राहिले मी, पण माहित नाही काय झालं तर. लय पोट दुखून राहिलं, निंबू पाणी पेले तरी आराम नाही मले.
ह तिच्या तर आता गावाले जायच्या वेळेस काही ना काही होतच राहते. हा ऐन जावाच्या टायमिले लागलं ना पोट दुखाले.
बाबा 3 वाजता जाऊ म्हणते आई गावाले, आरामात जा जा 4 वाजता.
4 वाजता? हो काय, आता 2 ॲटो लागले तर आलो होतो मी इले बोलावाले का चाल बा चाललो जाऊ ॲटो लागले इथं, पण आता 4 वाजता म्हणतं तर ठीक आहे मग. आणि त्याच्यातलं त्याच्यात पोटही दुखून राहिलं तुझ्या मायचं.
अहो थांबून जा ना, पवन येऊन राहिला कामावरून 3 वाजता, त्याच्या संग भेट घेऊन घेईन, जाऊ ना आरामात. थांबा आता थोडेसे, माझ्या पोटही लय दुखून राहिलं, बस नाही नाही होणार ऑटोत.
बरं कर मग आराम, जाऊ मग 4 वाजता.
हो हो करा तुम्ही बी आराम, जाऊ बापा आरामात, घरी जाणं आहे आणि आराम करणं आहे.
बाई रुपा गोळी भेटत असेल ना इथं? हा पोटाची गोळी जाय ना मग आणून दे तू यायले.
भेटते ना बाबा, जातो मी आणि आणून देतो.
हो जाय मग आणून दे गोळी, गोळी गिळी घेन तर आराम पडन मग.
हो हो पटकन जातो आणि आणून देतो. बापा बापा पोट लय झोमून राहिलं, पटकन जातो बापा संडासात. काय झालं गड्या आईले आताच्या आता राहू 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 हागाले जाऊन राहिले, झालं काय? पण एक काम करतो, हाय नाही 4 वाजेपर्यंत तर गोळी काही आणत नाही, काय झालं ना काय नाही, दवाखान्यातच घेऊन जातो ना, दाखवून देतो डॉक्टरले काय म्हणते तर, कायच्यानं दुखून राहिलं ना काय नाही, डॉक्टरले समजते. हो तशीच करतो ना, घेऊन जातो आईले दवाखान्यात, नाही तर मग गावाले चालली जाईन तर लक्ष नाही देणार. हा पोट दुखते पोट दुखते करत राहीन घरी, अन कोणी हाय नाही मग कामं करायले, आईलेच कामं करा लागन, पोट दुखते पोट दुखते करत. तशीच करतो आता, ऑटो लागले म्हणते तर ऑटोत घेऊन जातो आणि येतो 12-1 वाजेपर्यंत वापस, मग आराम करणं होते आणि 4 वाजता मग गावाले जाईन. बरं वाटत नाही तर जाऊ दे, नाही तर मग जाऊच नाही देत ना आजच्या दिवस. आ आ बापा लय झुमते पोट. आ बाई रुपा आण ना गोळी, गेली नाही गोळी आणाले, जाय ना घेऊन ये पटकन. आई मी काय म्हणतो, गोळी गिळी राहू दे, दवाखान्यात चालतो, तुले दवाखान्यात नेतो. गावाले जावाले तर टाइम आहे, 4 वाजता चालली तू गावाले, तर चाल बरं दवाखान्यात दाखवून देतो. अव राहू दे ना, एक तर बसनं नाही होणार मायानं ऑटोत. आ 10-10 वेळा जाऊन राहिले मी संडासात, आणि काय नेतो मला, राहू दे, आणून दे ना गोळी, इथूनच गोळी घेतो आणि आराम करतो. आई चाल ना दवाखान्यातच चाल, दाखवून दे बरं डॉक्टरले. आ डॉक्टरले दाखवून द्या लागते, पोट दुखते पोट दुखते करत काय घरीच बसून राहशील काय?
गोळीनं आराम पडते, नाही पडत. हा, चाल, तुले डॉक्टरले दाखवून देतो. अजून तुले गावाले जावाचं आहे. मग आराम पडला नाही पडला तर मग काय पोट दुखते पोट दुखते करत काय मग घरीच बसून राहशील काय? चाल बरं चाल, ऑटो लागलेच आहे म्हणते ना बाबा, चाललो जाऊ ऑटो सुटायच्या पहिले. जाणंही होते आणि येणंही होते. अव राहू दे ना, राहू दे ना, राहू दे, मायकून बसणं नाही होणार, वल्ल पोट जमून राहिलं. आई, जास्त वेळ नाही लागत हा, अर्ध्या एका घंट्यात तर पोचतो आपण दवाखान्यात. चाल बरं चाल. बाबा, इथंच आणला काही ऑटो?
हो, आता तू यायनं चालणं होते नाही होत. आणि ऑटोवाल्याचं काम कसं आहे, जोपर्यंत ऑटो भरत नाही तोपर्यंत सोडत नाही. त्याच्यानं म्हटलं राहू द्या, स्पेशलच करून घेतो.
हा काय?
जा मग पटकन चालले जा, ह्याच ऑटोनं जा आणि ह्याच ऑटोनं या.
बरं ठीक आहे. आ, आ, बापा, हा लय जमून राहिलं. कधीच माझ्या पोट नाही दुखलं एवढं बापा. चाल मग आई, या ऑटोत बस आणि चाललो जाऊ. हो चाल. काय झालं गड्या अचानक आईले एकदमच पोट दुखायला लागलं? आली तेव्हापासून काही तर तिखट विकट खाल्लंच नाही. हा, काहीच तर तिखट खाल्लं नाही, मला आठवतच नाही ना काही ना काही तिखट खाल्लं असेल म्हणून. काहीच नाही, पण पोट कायच्यानं दुखून राहिलं? विचारा लागन बरं आईले, पोटाचा त्रास बी आहे काय म्हणून. आई, सांगितलं बरोबर डॉक्टरले? हो हो रुपा, सांगितलं ना, सांगितलं. राहू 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 पोट झोमून येते म्हटलं आणि 10-10 वेळा संडासले जाऊन राहिले, हे सांगितलं. काय म्हणे मग, काय जाणं दुखून राहिलं म्हणे पोट? अहो काही नाही, डॉक्टर म्हणे काही खाण्यापिण्यात आलं म्हणे तुमच्या, त्याच्यानं दुखून राहिलं म्हणे पोट. काही तिखट खाल्लं असन म्हणे, नाही तर काही शिळं पातं खाल्लं असन म्हणे तुम्ही, त्याच्यानं होय म्हणे. आणि पावसाळ्यात शिळं पातं खा नाही लागत असे म्हणत होते. हा काय, असे म्हणत होते काय डॉक्टर? पण तू आले तेव्हापासून तर तुला शिळं पातं काही देऊनच नाही राहिली मी. आ, जे बनवतं तेच देऊन राहिली तुले तात तात. शिळं तर खाल्लंच नाही तू ना. आ, मग काय त्यानं दुखून राहिलं पोट? काही खाण्यात आलं असन म्हणे, त्याच्यानं पोट झुमू झुमू येऊन राहिलं म्हणे तुमचं. वल्ल रुतते ना पोट, लय असं रुतले आणि वाटते अंदरून. हा काय, घरी काय खाल्लं गड्या? पण आई खरंच सांगतो ना मी, शिळं काही दिलं नाही खावाले. हा, सगळं तर मी बनवूनच राहिले. सकाळी स्वयंपाक बनवतो, संध्याकाळी स्वयंपाक बनवतो. हा, शिळं तर खाल्लंच नाही आपण ना. काय खाल्लं गड्या, मला तर आठवतच नाही शिळं खाल्लं म्हणून. कायच्यानं दुखत असन? हा होय, तू पवनच्या घरी गेली होती जेवण करायले, तर तिथं काय जेवण केलं? अव तिथं काय आलू वांग्याची भाजी, भात आणि पोळ्या हे खाल्लं का त्याच्या घरी? हा काय, तर भाजी तिखट होती काय? हा, तिखट होती काय त्याच्या घरची भाजी? नाही हो, तिखट तर नाही होती, पण थोडीशी आंबट लागे, आंबट आंबट. तरी तिला म्हटलं आंबट काऊन लागून राहिली भाजी, तर निंबू टाकलं म्हणे, अशी म्हणत होती ते. नाही, पोळ्या पोळ्या कोणत्या दिल्या जेवण करायले?
पोळ्या काय तेल लावून दिल्या होत्या गरम करून. भाजी गरम केली माया देखता आणि पोळ्याही गरम केल्या आणि दिल्या मला खावाले. हा काय आई, मला तर वाटते ती आलू वांग्याची भाजी काल सकाळची होय, काल सकाळी बनवली होती आलू वांग्याची भाजी. हा आणि रात्री तर घरीच जेवण होतं. हा आपल्याच घरी आले होते ना जेवण करायले, तर तुले शिळं चारलं असन तिनं. मले माहित आहे ना शिळच चारते ते. मले माहित आहे ज्या दिवशी पवन कामाले जाते त्या दिवशी ती स्वयंपाक नाही बनवत. लय वेळा गेले आहे ना मी तिच्या घरी. हा ते स्वयंपाक नाही बनवत, तो कामाला जाते तर नाश्ता करून पाठवून देते, मग 3 वाजता जेवण करायला देते जेव्हा तो कामावरून येते तेव्हा. आणि इथं चालू राहते मग सुटक चाटक खाणं, भात खाऊ दे तर फिंगर खाऊ दे तर पापड तळू दे, आणि त्याला पाठवून देते नाश्त्यावरच. हो रुपा, तसंच काही असन बापा. भाजी आंबट आंबट लागत होती थोडी थोडी, अन पोळ्याही तेल लावून गरम केल्या तिनं. काल सकाळचंच असन तिनं, काल सकाळचं आज चाललं तिनं मले, म्हणूनच तर पोट दुखायला लागलं, नाही तर माझं पोट नाही दुखत नाही एकाएकी. हो आई, तिनं शिळच चारलं असन म्हणूनच तर पोट दुखायला लागलं, नाही तर सकाळी तर तू चांगलीच होती. आ सकाळपर्यंत काही झालं काय? काही पोट नाही दुखलं, डोकं नाही दुखलं, काही नाही, आणि एकाएकी कसं काय दुखायला लागलं? शिळं नाही चाराव ना पण आ समजायला नाही पाहिजे काय का म्हाताऱ्या माणसाले शिळं नाही द्या लागत. आ म्हणजे आपणही नाही खाव, मी तर म्हणतो. नाही तर काय मग. तरी तिला म्हटलं तू नाही जेवण करत काय, तर नाही म्हणे मामीजी, माय आता जेवण झालं म्हणे, तुम्हाला याच्या पहिले तुम्ही करा म्हणे जेवण. तिनं जेवण नाही केलं आणि मला चारलं तिनं काल सकाळचं शिळं पात. हुशार आहे ना आई ते, एक नंबरची हुशार आहे. बरोबर आहे ना, तिनं शिळं खाल्लं असतं तर तिच्या पोटात दुखलं नसतं काय, म्हणून म्हणे ती तशी माया जेवण झालं तुम्ही खाऊन घ्या म्हणत असन. आता आल्या घरी, आता वेळेवर काय बनवू, जे आहे ते देतो म्हणत असन, गरम करून दिलं तिनं जे होतं ते. पण असं नाही का स्वयंपाक व्हायचा आहे, बसा बा मी स्वयंपाक बनवतो, आ मग जेवण करू असं काही. आ म्हणाले काय आहे तिले, स्वयंपाक नाही बनवत, काम करायला एक नंबरची नेट लागी आहे ते, नेट लागते काम करायला. हो हो तसंच काही असं नाही जेवायला पाहिजे होतं बापा तिच्या घरी, बिनफालतू जेवली मी. नाही तर पाय बरं, आ कोणाचेच पोट नाही दुखून राहिलं, कोणाचंच नाही दुखून राहिलं, नाही तुय, नाही तुझ्या बाबाचं, नाही तुझ्या पोरीचं, नाही तुझ्या सासूचं. आ मी जेवली तर माझ्याच पोट दुखून राहिलं ना. शिळच चारलं तिनं, 100% सांगतो, शिळच चारलं तिनं मला. नाही तर काय मग, तिच्या घरी जेवा नाही लागत, मला माहित आहे कधी काय दिन सांगता नाही येत ते. पण समजायला पाहिजे ना, शिळं पात नाही ठेवा. आ शिळं राहते तर गाईले लावून द्या, गाई तर राहतेच.
पण एवढं मोठं कायलेच बनवा तिनं? आ, दोघा जणांसाठी चार पाच पोळ्या बनवा लागते, थोडीशी भाजी आणि थोडासा भात होऊन जाते. आ, लय मोठं बनवून घेते, फेकेपर्यंत वाया घालवते. जशी काही लय लखपतीच आहे ते घरची. आ, असं नाही समजत का माया नवरा कामाले जाते, मेहनत करते. आई, घरी चाल आता तू, सांगतो तिले कसं काय तुले शिळ चारणं राहते तर. आ, नाही जेवाले देवाचं होतं तर नाही जेवाले देते, पण तुले शिळ काऊन चारलं तिनं? काढतो मी आता तिची चांगलीच काढतो ना. चाल बरं तू घरी चाल आता फक्त. मला घरी जाऊ दे, गावात पोहोचू दे, डायरेक्ट तिच्या घरी जातो मी तिच्या संग भांडाले. थोडस बोला तर मग कशी रडत बसते, मले बोलता न मले बोलता. हा, गलती करते ते तर बोलणार नाही काय तिले? काही जबरदस्ती होती का तिच्या संग का मले जेवाले देवा म्हणून? हा, म्हटलं होतं काय तू का मले जेवाले दे? नाही हो, मी काले म्हणत. ते म्हणे मामीजी जेवण झालं काय? मी म्हटलं नाही बा, जेवण व्हायचं आहे, करून म्हटलं थोड्या वेळानं. तर म्हणते करून घ्या म्हणते इथंच, आता आल्या तुम्ही तर. आ, तिनंच ताट वाढलं, तिनंच भाजी गरम केली, आ, पोळ्या गरम केल्या आणि दिलं ताट वाढून. सांगायला नाही पाहिजे होतं काय मग तिनं? काही शिळं आहे, थांबून जा, स्वयंपाक बनवतो का काही सांगत बी नाही. बरं चाल बरं तू घरी चाल, सांगतो मी तिले कसं राहते तर तुले शिळं चारणं.